नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
5 वर्षात जनतेकडे ढुंकूनही न पाहणारे केवळ कुटुंबाच्या स्वार्थासाठी आता फिरत आहेत, त्यांना अजिबात जवळ करू नका. कुटुंबाच्या स्वार्थासाठी मैदानात आलेल्यांना त्यांची जागा दाखवून द्या, असे आवाहन सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी केले. आज आटपाडी तालुक्यात प्रचार दौरा केला. या दौऱ्यादरम्यान आटपाडी येथे ते बोलत होते.
आपण ही निवडणूक देशाची आहे. प्रथम देश आणि नंतर मग सगळ्या गोष्टी आपण समजतो. या देशाला पुढे नेणारी ही देशाची सत्ता कोणाच्या हातामध्ये द्यायची ही खऱ्या अर्थानं उद्याची निवडणूक आहे. सुहासभाईंनी सांगितलं, अण्णा.
पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर, रासपचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण सरगर, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष विनायक मासाळ, भाजपा जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण बालटे, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, माजी सभापती विद्याताई देशपांडे, स्नेहजीत पोद्दार, भाजपा किसान मोर्चा जिल्हा सरचिटणीस अनिल कदम, DT Patil, Shrirang Kadam यांच्यासह आटपाडी तालुक्यातील महाविकास आढावा आघाडीचे संलग्न विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते या दौऱ्यात सहभागी झाले होते. संजयकाका पाटील म्हणाले, काही जण आपल्या कुटुंबाच्या स्वार्थासाठी मैदानात उतरले आहेत. अनेक वर्षे सत्ताघरात असताना सुद्धा त्यांनी जनतेसाठी काही केले नाही, परंतु आता स्वतःच्या स्वार्थाकरता सगळीकडे स्वतःवर अन्याय झाल्याचा पाढा वाचत फिरत आहेत. तर अशा फक्त कुटुंबाच्या स्वार्थासाठी निवडणुकीपुरतं तुमच्या दारात येणाऱ्यांना जागा दाखवून द्या. आटपाडी तालुक्यात अनेक विकास कामे केलेली आहेत. सिंचन योजनांच्या माध्यमातून पिण्याचा मिटत आलेला प्रश्न आहे. आटपाडीसह सांगली जिल्ह्याचा विकास हेच आमचे ध्येय आहे. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना विकासाच्या माध्यमातून सुखी आणि संपन्न जीवन देणे हेच मोदींचा अजेंडा आहे. देशाची सुरक्षा, देशाचा विकास, या देशाची सक्षम अर्थव्यवस्था यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ देणे आवश्यक आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून आपण मला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे आणि मोदींचे हात बळकट करावेत, असे आवाहन संजयकाका पाटील यांनी केले.